अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर स्वामी माऊली बघा गुरुपौर्णिमेनिमित्त तयार होऊन वाशिमला चाललेले आहेत ताई दादाकडे. त्यासोबत सगळे स्वामी चाललेले आहेत आणि बघा अ, खूप छान वाटतं बरं का, माऊली वस्त्र वगैरे घेऊन चाललेले आहेत. तर बघा ज्या ताईंची कोणाची वस्त्र आहेत दीपक, ही कोणाची ऑर्डर आहे? अ, ताईने खिनात तर घेतलेला आहे स्वामींसाठी, केसर ही अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईने एक येल्लो कलरची शॉल घेतलेली आहे माऊलींसाठी, व्हाईट कलरची शॉल आहे, रेड कलरची शॉल आहे. त्यासोबत बघा सुंदर असा पर्पल कलर आणि अ, राणी कलर असे ताईंनी सात रंगाचे वस्त्र घेतलेले आहेत. तर स्वामींची एक फुटाची अ, सुंदर अशी बघा स्वामी गुरुपौर्णिमेनिमित्त ताईंकडे जाणार आहे. तर ही ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा स्वामींची मूर्ती आणि स्वामींच्या मूर्तीसोबत सात रंगाचे सात वस्त्र सुद्धा ऑर्डर केलेले आहेत. तर शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघतच असाल, स्वामींना खूप मनापासून पूजाविधी करून आम्ही घरपोच पाठवतोय.
शीतल शीतल घुगे शीतल घुगे.
स्वामींनी हा शीतल ताईंकडे कुठं, सोलापूर का वाशिम? सुवर्ण भागवत ताई सोलापूरच्या आहेत आणि सोनाली बुगडे ताई वाशिमच्या आहेत. तर त्यांच्याकडे हे दोन स्वामी माऊली चाललेले आहेत, त्यांची विधिवत पूजा केलेली आहे. माऊलींनी प्रसाद पेढ्याचा दाखवलेला आहे. त्यासोबत बघा हिना अत्तर आणि केसर ही अगरबत्ती सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. ही बुगडे ताईंची आहे ना ऑर्डर, तर ही बुगडे ताईंची ऑर्डर आहे. तर स्वामी मूर्ती आर्टमध्ये सुंदर हा घुगे घुगे ताईंची ऑर्डर आहे वाशिमवरून. तर असे स्वामी बघा गुरुपौर्णिमेनिमित्त सगळ्यांच्या घरोघरी चाललेले आहेत. किती गोड दिसतायत माऊली. तर बघा.